पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक नऊ, ओवी क्रमांक एक. श्री ज्ञानेश्वरी अध्याय नववा. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिनोत्तर माझे उघडे का? परी प्रौढीन बोले हो जी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी. देयावे अवधान हे माझे विनवणी सलगीची. काजे लळे यांचे लळे सरते, मनोरथांचे मनोरथ पुरते. जरी मोहरे श्रीमंती होते तुम्हायसे, तुमचे अधिठीवे याचे ओले, तसे पसनेचे मळे, ते सावली देखुनी लोळे शांतुजी मी. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा ओला ओला हो. येथे जरी सलगी करू बा बिहो, तरी निवो केपा. नादरे बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पावली, ते चोच करून माऊली रिझे जेवे. तेवी तुम्हा संताचा पडी यावो, कसे तरी आम्हावरी हो. या भवा आळुकियाजी आहो सलगी करीत. वाचून माझे बोलिते योग्य ते, सर्वज्ञ भावस्थ श्रोते. का झाड्यावरी सारस्वते पडू सखीजे. अवधारा आवडे ते सना नंदुरो, परी महातेजी न मिरवे काय करू. अमृत या ताटे उगरो, ऐसी रससोयीची कैची. हा हो हेमकरासी विंजने, की नादा पुढे ऐकवणे. लेणे असी लेणे हे काही आथी, सांगा परिमेळे काय तुरुंबावे. सागरे कवणे ठाई नाहावे, हे कणाची आडे आघवे, ऐसा पवाडू कैचा. तसे तुमचे अवधान दाहे, आणि तुम्ही म्हणा हे होये. ऐसे वक्रत्व कवन आहे जे निर्जा तुम्ही. तरी विषय प्रगती या गबस्ती, काय हातवे न कीजे आरती. का चुळो चुळोदके अपंपती अर्जुने दिजे. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, आणि मी दुबळा चितसे भक्ती. म्हणून बोल जरी गवती तरी स्वीकार की. बाळक बापाचे ताटी रिगे, आणि बाप तेची येऊ लागे, की तो संतोष लेणे वेगे मुखाची ओढवे. तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटे करीतसे बाळमते, तरी तुम्हा संतोषीसे जाते प्रेमाची असे. आणि तेने आपुलेपणाची मोहे, तुम्ही संत घेतल्यासा भोवे. म्हणून केले सलगीच नोहे आभर तुम्हा. औताने याचे लागता झटे, तेने अधिकाची पाना फुटे. रोषे प्रेम दोन वटे पडियंताचेने. म्हणून मजले कुरा वाचिनी बोले, तुमचे कृपाळूपण निदेले. ते चेले जी जाणवले, या लागी बोलिलो मी. एरवी चांदणी पिकविजत आहे चेपणे, की वाऱ्या घापत आहे वाहने. हा हो गगना सी गवसने घाली केवे. ऐका पाणी उती जावे न लगे, नवनीती मातुला न रिगे. देवी गाजले व्याख्यान निगे देखोनी जयाते.
हे सो शब्द ब्रह्म जे बाजे शब्द मावळल्या निवांतो निजे तो गीता तू मराठ्या बोलीजे हा पाडू काय. परियसे आहे मद दिवसा तो पुढे तियाची एकी आशा दे दिटी मा करुणे भावंतरशा पर्यंतया व्हावे. तरी आता चंद्रापासून निवविते जे अमृता होणे जीवविते तिने अवधान की जो वाढते मनोरथा माझ्या. का जे दिठे वा तुमचा वरुषे तरी सकाळर्थ सिद्धी मती पिके येरी कोंब लावून मिशू सुखे जरी उदास तुम्ही तसे तरी अवधारा मगत्वा अवधानाचा होय चारा. तरी तोंडे पेरते अक्षरा प्रमेयाची अर्थ बोलाची वाट पाहे ते अभिप्रायोची अभिप्राय ते विये भावाचा फलोरा होत जाये मतीवरे. म्हणून संवादाचा सुवाव ढळे तरी हृदयाकाश सारस्वते ओळे आणि श्रोता दूषिता तरी वितुळे मांडला रसो. अहो चंद्रकांतू द्रवता कीर होये परी तो हातवरी चंद्रिकी आहे म्हणून वक्ता तो वक्ता नोहे श्रोते निविन. परी आता आमू ते गोड करावे हे तांदुळी कासया विनवावे साई खेडी आणि काय प्रतावे सूत्रधारा ते. तो काय बहुली यांच्या काजा नाचवे की आपुले जाणीवेची कळा वाढवे म्हणून आम्हा या ठेवा ठेवे काय काज. तौ श्रीगुरु म्हणती काय जाईले हे समस्तही आम्हा पावले आता सांगितले निरूपिले नारायणे. हे संतोषने निवृत्ती दासे ही म्हणून उल्हासे अवतार श्रीकृष्णासे बोलत झाले. श्री भगवान वाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञाता मोक्षसे शुभात. नाथ अर्जुना हे बीज पुढे सांगितले तुझ जे अंतकरणीचे गुज जीवाचे येणे माने जीवाचे हे फोडावे मग गुज का पामज सांगावे ऐसे काही स्वभावे कल्पशी जरी. तरी परिसे गा प्राज्ञा तू असतेची संज्ञा बोललेले गोष्टी अवज्ञा निरसी करो म्हणून गुडपण आपले मोडो वरे न बोलणे बोलावे घडो परी आमचे जीवेची पडो तुझ्या जीवे. अगाथानी केर दूध गोड परी थानासीचे नव्हे की गोड म्हणून सर्व का सेवती याची चाड जरी अन्य मिळे. मुंडाहोने बीज काढिले मग निर्वाळिले भूमी पेरिले तरी तो सांडवी खुरी गेले म्हणून एक आहे. यालगी सुमनू आणि शुद्धमते जो अनिंदको अन्यगते पैका गोपे परी तया प्रती चावळली जे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणी हे तू वाचून अनेक नाही म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. आता किती नावावा गुज म्हणता कानडे वाटेल तुझ तरी ज्ञान सांगे सहज विज्ञानेशी. परी त्याची येसने निवाडे जसे भेसळले खरे कुडे मग काढी फोड फाडो वाडे पारुखण्या का चंचू चेने खांडसे खांडचे पै पाणी राजहंसे तू ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. मग वाऱ्याची आधारसा पडला कोंडका नुरेची जैसा आणि कणाचा पैसा राशीवा जोडे. तसेच जाणतील यासाठी संसार संसाराचे गाठे लावणी बसी पाटे मोक्षश्रीच्या.
राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्य सुसुखं कर्तुमव्ययम्. जे जाणिये आगवे यांच्या गावे गुरुत्वाची आश्चर्य पदवे जे सकळ गुह्याच्या गोसावे पवित्रा राहो आणि धर्माचे निधाम तेवेचे उत्तमाचे उत्तम पैजया येता नाही काम जन्मांतराचे. मोटके गुरुमुखे उदेश दिसे आणि हृदय स्वयंभची असे प्रत्यक्ष पाहू लागे तैसे अपैसे याचे तेवेची गा सुखाच्या पावटे सताचे जयाच्या भेटे मग भेटल्या अखेर मिठे भोगणे याही पडे. परिभोगाची एलीकडे एलिये मेरे चित उभे ठेले सुखा भरे येथे सुलभ आणि सोपारे वरी परब्रह्म पैगानिक एक याचे जे होता आल्या तरी नवचे आणि अवमिता काही नवेचे वरी विटे ना. ये जरी तू तार्किका ऐसी अनघेसी शंका ना एवढी वस्तू ये लोका उरली केवी पा. एक उतरे याची वाढे तर ते अंगी घालती घडे ते आणायचे स्वगडे सांडती केवे. तरी पवित्र आणि रम्य ते म्हणजे सुख पायगम्य आणि स्वसुख परमधर्म्य वरी आपण पा जोडे. तिचा अवघाची हा सुरवाडू आहे तरी जाना हाती केवी उरलो आहे हा शंका ठाऊकीर होये परी न धरावे तुवा. अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्यं मा निवर्तन्ते मृत्यू संसार व्रतमने. पायपादूत पवित्र आणि गोड पासी त्वचिया पदराड परी ते अभेरुणे गोचिड शुद्ध काय न सेविते का कमलकंदा आणि दुर्दरी नांदनुक एकीचे घरे परी पराग सेवेचे भ्रमरे गेरा चिखलुची उरे. ना तरी न देवाच्या परिवरे दिव्या ऋतुल्या हाती सहस्त्रवरे परी ते बैसोने उपवासू करे का चंद्रे जे सा हृदयामध्ये मी रामो असा सर्व सुखाचा आरामो की भ्रांतासी कामो विषयावरे. भो मृगजळ देखुने डोळा तुंजी अमृताचा गिळता गळाला तोडल्या परी सुबांधिला गळा शुक्तिका लाभे. तसे हम ममतेचे लवड सवडे माते न पती बापडे म्हणून जन्म मरणाचे दुतडे डोहळी ते ठेले. हिरवी मी तरी कैसा मुका प्रतिभानु का जैसा काही दिसे न दिसे ऐसा वाणीचा नव्हे. मया मतमिदं सर्व जगदव्यक्तमूर्तिना मत्सानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः. माझ्या विस्तारलेपणा नावे हे जगी नोहे आगवे जसे दूध मुराले स्वभावे तरी तेची दही काब्याची झाले तरू अथवा भंगारची अलंकारू तसामध्ये काचा विस्तारू ते हे जग हे व्यक्तपणे तिजले तिची मग विश्वाकारे होती जले तसे मूर्तिमती मी विस्तारले तर लोके जाणे. महादेहांते हे अशी भूते परी माझ्या ठाई बिंबते जसे जळी फेन परी त्या फेनांतो पाहता जीवे जळ न दिसे पंडुसुता ना अनेकता चेलिया नोही जे तशी भूती ये माझ्या ठाई बिंबते तया माझी मी नाही या उपती तुझ पाहे सांगितल्या मागा म्हणून बोललेल्या बोलाचा तिसो न की जे याला घे असो परी मजांत पैसो देठी तुझे. न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरं भूतमनश्च भूतस्थो ममात्मा भूतभावनः.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक नऊ, ओळी क्रमांक एक ते ओळी क्रमांक सत्तर पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.